राज्यातील रेशन कार्ड धारकांसाठी एक मोठी अपडेट समोर आले आहे. केंद्र सरकारकडून सर्वच राज्यातील रेशन कार्ड धारकांसाठी आठ नवीन लाभ मिळणार आहेत. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर हे आठ नवीन लाभ मिळणार आहेत. याचा लाभ बावीस एप्रिलपासून चालू होणार आहे देण्यासाठी, परंतु त्यासाठी केंद्र सरकारकडून तीन नियम सुद्धा लावण्यात आलेले आहेत. काल मोदी सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे, अन्न केंद्र सरकारचं जे अन्न व नागरी पुरवठा विभाग आहे त्यांच्याकडून सांगण्यात आलेले आहेत तीन नियम. जर हे तीन नियम तुम्ही पूर्ण केले तर तुम्हाला आठ नवीन लाभ अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर मिळणार असल्याचे सरकारने स्पष्ट केले आहे. तर हे बावीस एप्रिलपासून रेशन कार्ड धारकांना आठ मोठे फायदे होणार आहेत, ज्यामध्ये रेशन धान्यापासून ते काही साहित्य सुद्धा मिळणार आहे, तसेच काही स्कीमचा लाभ सुद्धा, विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिप सुद्धा, असे बरेच फायदे दिले जाणार आहेत. अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून स्पष्ट करण्यात आलेले आहे. केंद्र सरकारचा सुद्धा तसा आदेश झाला आहे. मग आपण भारतातील कोणत्याही राज्यातील असाल तरीही आठ लाभ समान असणार आहेत, कारण मोदी सरकारने सर्व राज्यांसाठी ही घोषणा केलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे हे लाभ पुरुष असतील तर वेगळे, स्त्री असतील तर वेगळे आणि वृद्ध व्यक्ती असतील तर वेगळे मिळणार आहेत आणि पहिल्या मिळणाऱ्या रेशनमध्ये सुद्धा बदल केले जाणार आहेत. तर अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून सुद्धा आता घोषित केले आहे की तांदूळच्या बदल्यात नऊ वस्तू अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर मिळणार आहेत. अशा नऊ वस्तू ज्या संसारासाठी, तुमच्या रोजच्या जीवनासाठी खूप उपयुक्त असणार आहेत. तर हे तीन नियम कोणते असणार आहे, ज्या ज्याची पूर्तता असेल तरच तुम्हाला आठ लाभ मिळणार आहेत. तर त्यातील पहिला नियम आहे तो म्हणजे ज्यांच्या नावावर टू व्हीलर गाड्या दोन असतील त्यांना हे आठ लाभ तर मिळणारच नाहीत, परंतु काही दिवसांनी त्यांचे रेशन कार्ड सुद्धा बंद केले जाणार आहे. दुसरं म्हणजे रेशन घेण्यासाठी ओ टी पी अनिवार्य आहे आणि त्यासाठी ई के वाय सी करणे गरजेचे आहे. ई के वाय सी नाही केली तर रेशन कार्डवरील कशाचाच लाभ हा मिळणार नाही. पण जर तुम्ही ई के वाय सी केली तरच तुम्हाला ओ टी पी येणार आहे आणि ओ टी पी आला तरच तुम्हाला रेशन हे मिळणार आहे. त्यानंतर पुढचा नियम आहे, एका कुटुंबातील रेशन कार्ड असेल आणि त्या कुटुंबातील एखादी जरी व्यक्ती पेन्शनधारक असेल तर त्यांना रेशनचा लाभ हा मिळणार नाही. म्हणजे एका कुटुंबातील एक जरी व्यक्ती पेन्शनधारक असेल, गव्हर्नमेंटची पेन्शन घेत असेल तर त्या व्यक्तीला रेशनचा लाभ हा मिळणार नाही. तर हे होते तीन नियम. यानंतर पाहूयात आठ लाभ कोणते मिळणार आहेत ते. असे आठ लाभ की ज्याम ज्यामध्ये तुम्हाला सर्वच वस्तू मिळणार आहेत. त्यातील पहिला लाभ आहे आहे की तो गृहिणींसाठी आहे, ज्यामधून गृहिणींना रोजगार मिळणार आहे. हा लाभ म्हणजे गृहिणींना मोफत शिलाई मशीन मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला भाजप कार्यालयात अर्ज मिळेल, तो अर्ज भरून तिथेच दिला तर तुम्हाला लवकरच या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. कारण ही योजना सर केंद्र सरकारकडून दिली जाणारी योजना आहे आणि मोदी सरकारने केलेली योजना आहे, त्यामुळे तुम्हाला याचे अर्ज हे भाजप कार्यालयात मिळणार आहेत. या अगोदर खूप वेळा ह्या योजनेतून बऱ्याच महिलांना शिलाई मशीन मिळालेले सुद्धा आहेत आणि पुन्हा एकदा ही योजना बावीस तारखेपासून सुरू करण्याची घोषणा हे केंद्र सरकारकडून करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा दुसरा लाभ आहे, ज्या B P L ration card धारक आहेत महिला, त्यांना एक हजार पाचशे ते दोन हजार पाचशे रुपये दरमहा मिळणार आहेत. जसे की एम पीमध्ये लाडली बहीण योजनेअंतर्गत मिळणारे पैसे असतील किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत दीड हजार मिळले ती पैसे असतील. हे फक्त केशरी आणि पिवळे रेशन कार्ड धारक ज्या आहेत महिला, त्याच महिलांना हे पैसे हे मिळणार आहेत. त्यानंतरचा पुढचा आणि तिसरा लाभ आहे तो म्हणजे रेशन धान्य संदर्भात लाभ आहे. रेशन धान्य संदर्भात आता फ्री तांदूळऐवजी मिळणार आहेत नऊ वस्तू. यामध्ये गहू आहे, डाळ आहे, चणा आहेत, त्यानंतर साखर आहे, नमक आहे, आटा आहे, सोयाबीन आहे, त्यानंतर मसाले आहेत आणि त्यानंतर तेल. अशा नऊ वस्तू आता तुम्हाला तांदूळ न मिळता या नऊ वस्तू फ्रीमध्ये मिळणार आहेत. त्यानंतर पुढचा लाभ आहे वीज आणि पाणी बिलात आता पन्नास टक्के सूट दिली जाणार आहे. परंतु हे सर्वच रेशन कार्ड धारकांना मिळणार नाही, तर काही युनिटपर्यंतच मिळणार आहे. म्हणजे शंभर ते एकशे वीस युनिटच्या आत जर तुमची वीज असेल किंवा पा वीज असेल तर तुम्हाला त्यामध्ये पन्नास टक्के सूट मिळणार आहे. म्हणजे वीज आणि पाणी बिलामध्ये तुम्हाला पन्नास टक्के सूट मिळणार आहे. म्हणजे जवळजवळ तुम्हाला हाफच अर्धच बिल हे येणार आहे. त्यानंतर पुढचा लाभ आहे तो म्हणजे सरकारकडून रेशन कार्ड धारकांना एक कार्ड मिळणार आहे. त्या कार्डच्या माध्यमातून रेशन कार्ड धारक राज्यात कोठेही मोफत प्रवास करू शकतात. ह्या कार्डचं नाव आहे हॅपी कार्ड. हे कार्ड हरियाणामध्ये सध्या ही योजना चालू आहे. महाराष्ट्रात ही योजना किंवा राज देशातील दुसऱ्या सर्व राज्यांमध्ये ही योजना सुरू करण्याचा आदेश सुद्धा केंद्र सरकारने देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा लाभ आहे तो म्हणजे गॅस सिलेंडर संदर्भात. जे अंत्योदय रेशन कार्ड धारक आहेत त्यातील त्यांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. पी एम उज्ज्वला योजनेअंतर्गत ही तीन गॅस सिलेंडर या गॅस धार या या रेशन कार्ड धारकांना मोफत मिळणार असल्याचे सांगितले. म्हणजे ज्यांचं अंत्योदय रेशन कार्ड आहे अशा रेशन कार्ड धारकांना वर्षाला पी एम उज्ज्वला योजनांतर्गत तीन गॅस सिलेंडर मोफत हे मिळणार आहेत. त्यानंतरचा पुढचा निय जो लाभ आहे, आठ लाभांपैकी सातवा लाभ आहे तो म्हणजे ज्या रेशन कार्ड धारकांच्या रेशन कार्ड पिवळे किंवा केशरी आहे अशा रेशन कार्ड धारकांच्या मुलांना जर ते दहावी पासमध्ये दहावीमध्ये प्रथम आले तर त्यांना दहा हजार रुपये, तर बारावीमध्ये प्रथम आले असल्यास पंचवीस हजार रुपये मिळणार आहेत. आता हे मागचं नाही तर ही कुठून पकडणार आहेत की आत्ता आत्ताची जी दहावी आणि बारावीची बॅच झाली आहे आणि त्यांचा रिझल्ट अजून लागणार आहे. रिझल्ट लागल्यानंतर जो दहावीमध्ये प्रथम येईल त्याला दहा हजार, तर बारावीमध्ये प्रथम येईल त्याला पंचवीस हजार रुपये हे दिले जाणार आहेत. त्यानंतर पुढचा लाभ आहे तो म्हणजे सर्व रेशन कार्ड धारकांना आता डिजिटल ration card मिळणार आहे. याचा चांगला फायदा होणार आहे तो म्हणजे रेशन कार्ड संदर्भात होणारे किंवा रेशन संदर्भात होणारे घोटाळे. म्हणजे तुमचं रेशन जेवढं केंद्र सरकारकडून अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून आलेलं आहे तेवढं रेशन कार्ड पूर्णच्या पूर्ण तुम्हाला मिळणार आहे. कारण आता बरेच गैरप्रकार दिसून आलेले आहेत. रेशन दुकानदार त्यातील काही प्रमाणात रेशन हे रेशन कार्ड धारकांना देत आहेत आणि बाकीचे त्याची विक्री करत आहेत दुसरीकडे, असे बरेच गैरप्रकार दिसून आलेले आहेत. त्यामुळे डिजिटल ration card हे करण्यात आलेलं आहे आणि त्याचा फायदा हा सर्वात मोठा रेशन कार्ड धारकांनाच होणार आहे. त्यामुळे ऑनलाईनसुद्धा डिजिटल ration card काढता येतं. त्यामुळे तुम्ही जर अजूनही डिजिटल ration card काढलं नसेल तर डिजिटल ration card हे काढून घ्या. तुम्हाला.